एमआयएम पक्ष हा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसपेक्षाही मोठा असल्यानं आम्हालाही इंडिया आघाडीमध्ये सामील करून घ्या असं खासदार imtiyaj jaleel यांनी म्हटलंय. यावर त्यांचा प्रस्ताव आल्यास विचार करू असं विजय वडेट्टीवार म्हटलेत. दरम्यान एमआयएम हा पक्ष भाजपसाठी काम करत असल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केला.
पण आज काँग्रेसपेक्षा माझी पार्टी मोठी आहे महाराष्ट्रामध्ये, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, कारण काँग्रेसचा एकही खासदार लोकसभेमध्ये नाही आहे, शून्य आहे त्यांची ताकद, आणि एम आय एमचे एक खासदार आहे, मग मग त्यांच्यापेक्षा जास्त, तर त्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे खऱ्या अर्थाने की तुम्ही आम्हाला घेतो का सोबत. आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराभव करण्याचं करायचंच असेल तर सगळं जे घटक आहे त्यांना सोबत घेऊन चाललं तर बरं होते.
नाही, तो आघाडी कोणी कोणाबरोबर कसं, एकोणतीस तारखेला परवाला एकोणतीस तारखेला दिल्लीत बैठक आहे. आम्ही राज्यातील सर्व नेते त्या बैठकीला जाणार आहोत. काही प्रस्ताव आला तर त्या बैठकीमध्ये तो चर्चा करू, त्यांचा प्रस्ताव काही असेल तर.
मला वाटतं एम आय एमचं आणि शिवसेनेचं काय, एम आय एमची कोणती वैचारिक आहे बैठक? एम I am तर सातत्यानं जातीयवाद पसरवणारी संघटना आहे, भारतीय जनता पार्टीला मदत करणारी संघटना आहे.
तर एमआयएमच्या या प्रस्तावावर इंडिया आघाडीमध्ये चर्चा होईल, खासदार सुप्रिया सुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एमआयएम पक्ष महाराष्ट्रामध्ये काँग्रेसपेक्षा मोठा असल्यानं आम्हालाही इंडिया आघाडीमध्ये सामील करून घ्या असं खासदार imtiyaj jaleel यांनी म्हटलंय आणि यावरच खासदार सुप्रिया सुळेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
काही imtiyaj jaleel यांनी काँग्रेस व राष्ट्रवादीमध्ये येण्याचा प्रस्ताव दिलेला आहे लोकसभेसाठी, तर काय सांगाल?
हो, इंडिया आघाडीमध्ये होईल चर्चा.
काही imtiyaj jaleel यांनी काँग्रेस व राष्ट्रवादीमध्ये येण्याचा प्रस्ताव दिलेला आहे लोकसभेसाठी, तर काय सांगाल?
हो, इंडिया आघाडीमध्ये होईल चर्चा.